हा आहे मित्रांनो लखन, पूर्ण महाराष्ट्र गाजवून ठेवला यांनी. तर लखनचे मालक आहेत आपल्या बरोबर, आपण त्यांची मुलाखत थोडक्यात घेतोय. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मित्रांनो, आपल्याबरोबर लखनचे मालक चव्हाण साहेब आहेत. साहेब, तुमचा परिचय करून द्या थोडक्यात जरा.
मी सर्जेराव पाटील चव्हाण, पंचायत समिती माजी सभापती, संभाजीनगर, करोडी. प्रॉपर गाव आमचं करोडी आहे.
आज बिनजोडला इकडं बोवनालीला कसं मग लखन वगैरे कधी घेऊन आले तुम्ही काय?
माझे छोटे बंधू मनोहर पाटील चव्हाण हे सगळे बैलाचं नियोजन, बैलाचं पळण्याचं सगळं बघत असतात. तो सांगलीमध्ये 18 तारखेपासूनच घरून निघालेला आहे लखन. तिथं सांगलीचं एक मैदान करून परवा संध्याकाळी इथं अड्ड्यावर आला आजच्या खेळासाठी.
तुम्ही कधी निघाले होते?
आम्ही आज सकाळी निघालो घरून.
हां, आत्ताच पोहोचले इकडं म्हणायचं.
हो, आत्ता पोहोचले एवढ्यामध्ये.
काय सांगशाल तुम्ही, कधी आतापर्यंत लखन बरोबर बैलगाडा शर्यतीत दिसले नाही आणि आज बिनजोड आहे लखनची, तर काय सांगशाल, कसं माहिती गेले होते का मैदानात वगैरे काय?
मी मैदानात कधीच गेलेलो नाही आहे. माझे छोटे बंधू मनोहर पाटील चव्हाण हे जात राहतात, परंतु आमचे जे सगळे बैल सांभाळणारे, सगळे काम पाहणारे, तर तेच नेहमी आमचे जे पोरं आहे चालवणारे किशोर भाऊ असतील, आमचा आवी असेल, तर मला ते सगळ्या पोरांची नावं सुद्धा सांगता येणार नाही. ते सगळे 5-6 जणांची टीम आहे, ते सगळे जात राहतात. परंतु आज आमचे बंधू मनोहर शेठ म्हणे आज तुम्ही इकडे बदलापूरला कुठं आहे म्हणे, बा कोणतं गाव?
बोनवली.
बोहनोली. बोहनोलीमध्ये अड्डा आहे, तुम्ही जा म्हणे लखनसोबत, म्हणून मी आज आलो.
आज पहिल्यांदा झाले. आता तिकडं छत्रपती संभाजीनगरला ज्यावेळेस तुमच्या शर्यती वगैरे असतात तिकडे जाता का तुम्ही अड्ड्यात काय कसं?
मी तिकडच्या भागामध्ये त्यांनी आतापर्यंत 70 नंबर घेतलेले आहे आमच्या मराठवाडा आणि विदर्भामध्ये. तर एक तालुक्यामध्येच माझ्याच मतदारसंघात 1-2 ठिकाणी खेळ होते, म्हणून मी याच्या अगोदर 2 ठिकाणी गेलो, कारण तिथल्या खेळाचं उद्घाटनच माझ्या हस्ते होतं.
हा हा हा
तिथले सगळे माझे सहकारी मित्र कार्यकर्ते यांनी ठेवलेलं असल्यामुळं म्हणून 2 ठिकाणी मी आतापर्यंत गेलो आहे. आणि याच्या अगोदर एकदा इथंच बदलापूरला आलो, तर आजचा म्हणजे चौथाच चक्कर माझा लखनसोबत असेल आजपर्यंत.
हा हा म्हणजे बैलगाडा शर्यतीमध्ये चौथाच.
हा हा, बरोबर.
आता तुम्ही म्हणता मला काय म्हणजे वेळ भेटत नाही किंवा राजकारण बाकीच्या गोष्टी असतात, तर एवढ्या लांब आज आले तुम्ही, तर काय नियोजन वगैरे कसं लखनचं काय काय सांगशाल त्याबद्दल?
हा, आता खरं पाहिलं तर मी जरी समजा येत नसलो किंवा जात नसलो, परंतु आमचा 3 पिढ्याचा, आमचे आजोबा, आमचे वडील आणि आता मनोहर शेठ, म्हणजे आमच्या 3 पिढ्यापासून आमच्या घरी बैल, जनावर, गाय, म्हैस सगळ्या सगळ्या गोष्टी असल्यामुळं तर तो आमचा वडिलोपार्जितच छंद असं समजायला हरकत नाही बैलगाडा शर्यतीचा.
हम्म हम्म हम्म.
आणि त्याच्यामुळं मी आज इथं आलो तर इथलं नियोजन आणि पार्टी वगैरे बघितली मी, खूप छान नियोजन आणि पार्टी आहे. इथले आमचे मित्र आहे आकाश भाऊ राऊत, यांच्या बैलासोबत आज तो पळणार आहे लखन.
आता
सगळं नियोजन हे आकाश भाऊ राऊतच करणार आहे.
हा हा हा. तर त्यांचे आणि तुमचे म्हणजे संबंध कसे जुळून आले किंवा काय?
त्यांचे आणि आमचे बंधू मनोहर शेठचे संबंध होते.
काय सांग?
मग ते माझे राजमाता हॉटेल आहे तिकडं संभाजीनगरला, ते एक वेळेस भेटायला आले की बाबा आपल्या बैलासोबत लखनला पळवू म्हणून.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
मनोहर शेठ म्हणे आम्हाला तर काही इकडची बिनजोडची सवय नाही किंवा आमच्या तिकडे कोणी ओळखीचे पण नाही. ते म्हणे ठीक आहे, आमच्या भरोश्यावर बैल पाठवा, आम्ही सगळं त्याचं नियोजन करू आणि तुम्ही काही काळजी करू नका. म्हणून मागच्या वेळेस एकदा पाठवला, त्या दिवशी पण बिनजोड त्यांनी शर्यत जिंकली आणि आज पुन्हा दुसऱ्या वेळेस येण्याचा योग आला.
आता आज बरीच मोठी शर्यत आहे लखनची, तर काय मनात भावना वगैरे काय चालू आहे, काय सांगशाल?
नाही काय नाही, त्याच्या पाळण्यावर त्यालाच त्याचा आत्मविश्वास आहे आमच्या लखनला, त्याच्यामुळे आमचा आत्मविश्वास कमी व्हायचं कारणच नाही काही.
हम्म, हम्म, हम्म. <clears throat> एवढ्या लांब बिनजोडचं नियोजन, आता तुमच्याकडे कसं सेकंद काट्याचं पद्धती, एकच गाडी पळती, तर लखन बिनजोडला तुम्ही याच्या आधी ज्यावेळेस हाणलाय त्यावेळेस तर गुलाल झालाय, आज भरपूर अशी मोठी शर्यत आहे, तर आज कोण पाळणार आहे त्याच्याबरोबर किंवा काय काय माहिती आहे का तुम्हाला, काय कल्पना?
हो बरोबर आहे, झाला झाला. नाही, आणखी आतापर्यंत मला त्याची माहिती मिळाली नाही की लखनचा पायरा कोणासोबत आहे किंवा लखन कोणत्या गाडीसोबत विरोधात पळणार आहे.
हम्म, हम्म. हा, हा, हा.
परंतु आकाश बोराव ते आता त्याचं नियोजन करू लागले. अजूनपर्यंत तर काही गाडी आपली लागलेली नाही. 11 गोंडे आणि 11 बादलीवरती सोडलेलं आहे.
हा.
तर बघू कोणाची जर असेल. आणि शेवटी काय असतं, हार जीत ह्या खेळात असते. मी असं किंवा आमचे बंधू सुद्धा मनोहर शेठ कधी म्हणणार नाही की आपलाच बैल जिंकू शकतो, आपणच असं आहे आपणच असं आहे. नंदी आहे, बैल आहे, भरपूर पळणारे असतात, पण त्यातल्या त्यात त्याची एक सवय आहे की तो गेला म्हणजे तो गुलालात राहतो. आतापर्यंतचा इतिहास आहे लखनचा.
<clears throat> आता ज्यावेळेस संग्राम केसरी झालं परवाच्या दिवशी मैदान एक नंबर केला आणि दोन्ही तुमच्याच इकडचे बैल पळणार आहे, म्हणजे अर्जुन पण आदत बच्चा आहे, चांगलं स्पीड लागते आणि लखन पण, तर त्या दिवशी कसं नियोजन जुळून आलं होतं?
एक नंबर. हा नाही, त्या दिवशी हा तेजा होता, मग ते सांग.
तेजा होता त्यावेळेस नाही का? हा, हो, संग्राम उदयसिंह पाटील यांचा तेजा होता.
हा तो पण आहे ना, तेजा आमच्या नाशिक शिर्डी भागातलाच आहे.
हा,
आता 4 महिन्यापूर्वी त्यांनी घेतला.
लक्ष्मण ड्रायव्हर कडून खरेदी झाली होती.
हा त्यांनी घेतला तो, आणि तो बैल सुद्धा आमच्या तिकडे सारखा सेकंद काट्यावर पळणारा सुद्धा बैल होता. आणि त्यांचं आणि आमच्या भावाचं एक महिन्यापूर्वीच बोलणं झालं होतं. तर भाऊ आमचे कसे कोणाला नाही म्हणत नाही, जर तसं बैल पाळणार असला तर त्याला ते बैल द्यायला हो म्हणते. मागच्या वेळेस त्याला कोरेगाव केसरीसाठी हो म्हटले होते, परंतु त्या दिवशी आदल्या 2 दिवस अगोदर लखन बिमार पडला, त्याला सलाईन लावावं लागले, मग तो काय आला नाही.
हम्म, हम्म, हम्म.
मग त्यांना शब्द जायला होता. मग त्यांचा एक 2 दिवस अगोदर संग्राम केसरीच्या 2 दिवस अगोदर फोन आला त्यांचा, त्या दिवशीच राहिलं पायरा आपण आज केला, तर भाऊ एका मिनिटात हो म्हणला आणि बैल लगेच गाडीत घालून त्यांच्या गोट्यावर पाठवून दिला.
गोट्यावर पाठ. हम्म, हम्म,
तेव्हापासून त्यांच्याकडेच बैल होता.
हम्म, हम्म.
आत्ता डायरेक्ट परवा इकडं आला, परवा संध्याकाळी.
आता कसं होतं दादा, लखन म्हणजे पूर्ण महाराष्ट्र लखनला आज महाराष्ट्रामध्ये टॉपचा बैल म्हणून लखनकडे पाहिलं जातं. तर एवढं मोठं यश बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये संपादन करणं हे म्हणजे सोपी गोष्ट नाही. तर काय सांगशाल, लखनची खरेदी वगैरे काय बघून केली होती तुम्ही?
आता कसं ते मला जास्त कळत नाही, आमच्या भावानीच मनोहर शेठ जे आहे चव्हाण आमचे आमचे माझ्या पाचचा आहे माझे लहाने भाऊ, तर ते आता 2-3 वर्षांना बैलगाडा शर्यतीतच आहे.
हां हां हां
त्याच्यामुळे त्यांनी लखन ज्यावेळेस घेतला तर त्यावेळेस आमच्याकडे ओम म्हणून आज पण आहे, ओम चांगला पळायचा, पहिला दुसरा नंबरही करायचा. त्यावेळेस लखन हा चौथा पाचवा नंबर करायचा.
हां हां हां.
तर आमचे किशोर भाऊ धुरकरी असतील किंवा मग गणेश भाऊ पळसकर घड्याळवाले असतील, त्यांनी सांगितलं की बाबा हा लखन घेऊन टाका तुम्ही, मनोहर शेठला सांगितलं आणि त्यांच्या दोघांच्या भरोश्यावर त्यांनी घेऊन टाकला.
आता ह्या यशाबद्दल काय सांगशाल किंवा हे यश जर कोणाला म्हणजे याचे हे श्रेय कोणाला देशाल?
ते तर आमच्या खरं तर वडिलाला, आमच्या आजोबालाच आहे. कारण मी लहान होतो ना 5 वर्षाचा, तेव्हापासून मी माझ्या आजोबासोबत माझ्या वडिलासोबत आम्ही ते तांग्यात बसून जायचो. म्हणजे मी जरी आता 3-4 शर्यतीला आलो किंवा आता इकडे पहिली वेळेस आलो, त्याचा अर्थ मला ते माहीत नाही असं नाही. मला लहानपणापासून आमच्याकडे सेकंद काटा आणि शामीगोंडा, तुमच्याकडे आता बिनजोड शर्यत जी आहे ती आमच्याकडे शामीगोंडा म्हणून 2 जोडी अशा पळायचे, त्याला शामीगोंडा म्हणायचे.
हम्म हम्म हम्म
त्या काळात काही गरिबी होती सगळ्यांची, काही मोठे नाही, एक शामी भेटायची आणि गोंडा भेटायचा शेवटला, तर ते त्याच्यावर बैल पळायचे. तेव्हापासून आमच्यावर बैल आहे, त्याच्यामुळे तो ते अनुभव आमच्या घरात आहे.
हम्म हम्म हम्म.
म्हणून तो खरा तर आमचे हे बैलाचं श्रेय पिढ्यान पिढ्याचं असल्यामुळे आमचे वडील आणि आजोबा कैलासवासी मोहनराव पाटील चव्हाण आमचे आजोबा आणि कैलासवासी विश्वनाथ पाटील चव्हाण माझे वडील, खरं तर या दोघांचाच ते आशीर्वाद असेल.
म्हणजे पिढ्यान पिढ्या चालत आले त्याच्यामुळे. हम्म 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 हम्म. तर लखन तर पळतोय, पण कसं होतं लखन कधीतरी थांबणार आहे. तर याच्या पुढं आता याच्या पुढची पिढी काहीतरी नियोजन असेल, काय नियोजन आहे?
सगळं आमच्याकडे 4 बैल आहे. आता एक शिव म्हणून एक चांगला आहे, तो आता दुसरा झाला आत्ताच.
हा हा.
तर ह्या गोष्टी चालू राहणार आहे. पळणारा पण कधीतरी थांबतो, कधी दुसरा पळणारा पुढे जातो. खेळ आहे, याच्यात हारजीत होत राहते, एखादा खूप पळतो त्याचं पण लिमिट संपतं.
हम्म.
बैल आहे त्याचं वयोमानानुसार 15-20 वर्ष त्याचं काही वय दिलं 20 वर्षात तो पण थकणार आहे. या गोष्टी चालू राहतात पिढी जात, त्याच्याबद्दल तर काही विषय नाही.
आता दुसरा महत्वाचा प्रश्न असा का सध्या बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये bakasur हे एक मोठं नाव आहे. आता मथुर सोबत तर तुम्ही पळाले केवळच्या मैदानामध्ये, आता राहिला bakasur. bakasur आणि लखन ही गाडी आम्हाला पळताना दिसेल का भविष्यात? काय नियोजन असणार आहे?
बघा त्याचं सगळं नियोजन तर आमचे बंधू मनोहर शेठ करतील आणि त्यांच्या एकमेकाचे कधी फोन होत असतील त्याच्याबद्दलची मला कल्पना नाही, परंतु बैल हे दोन्ही सोबत पळालेच पाहिजे.
हम्म हम्म
चांगले बैल हे दोन्ही पळणारे, पळाले तर आनंद आहे, मला पण होईल.
हम्म हम्म.
असं काय.
कारण
आणि या क्षेत्रात जे काही गोष्टी असतात ना, तर त्याच्यात मी बऱ्याच व्हिडिओ वगैरे बघतो, त्या गोष्टी मला पण त्या खटकत असतात. असं काही नसतं, बैल पळतो म्हणून त्या बैलाची मालकाची किंमत आहे. मी आता बोलता बोलता यांना सरांना म्हणत होतो की बाबा मी राजकारणात काम करतो, समाजकारणात करतो, फार मोठ्या लेवलचा नाही, परंतु मी पंचायत समितीला सभापती, मार्केट कमिटीला डायरेक्टर, आमदारकी पण अपक्ष लढलो. इतकं करत असताना आपल्याला माहिती आहे राजकारणामध्ये बऱ्या प्रमाणात खर्च अर्च सगळ्या गोष्टी करतो, परंतु एवढं नाव होत नाही तेवढं नाव आहे बैलगाडा क्षेत्रामध्ये पूर्ण भारतात, पूर्ण महाराष्ट्रात. आज लखन बैलाचे मालक म्हटलं की सगळ्यांच्या लक्षात येतं. मग आपल्या इकडे जेवढे टॉपचे लोक आहे, आता जयेश पाटील भेटले, आता शेवटी आकाश गुरव त्यांच्या वडिला परंपरापासून ते बी नाव लहान नाही, खूप मोठं नाव आहे. मग हे लोक आमच्या भावाला मला फोन करतात, तर त्याचं एकमेव कारण आहे की लखन बैल, ओम बैल, जे आमचे पळणारे बैल आहे, त्या बैल पळतो म्हणून त्या मालकाला कोणतरी विचारतं, नंतर त्या मालकाचं काय नसतं. म्हणून त्याच्यामध्ये ना आज बैल 4 नंबर घेतले किंवा 70 नंबर घेतले म्हणून काही फार हुरळून नाही जायचं काम राहत नाही. आणि एखाद्या वेळेस मागं पुढे झाला तर बैलाची कधी तब्येत बरी नाही, कधी काही नाही. आता ते तुम्ही बघा त्याला परवा त्या संग्राम केसरीमध्येच पूर्ण असे तारेत घुसला, समोर बैल अडवायला नसले, पुरा बैल तारेनं फाटलेला आहे.
हा हा हा
तर या गोष्टी होत राहत्या, त्याच्यामुळे तो फार माझ्यासाठी बी असं मला त्याच्यात फार विशेष वाटत नाही. हारजीत ही खेळातली जशी राजकारणात समाजकारणात असते तशी खेळात सुद्धा हारजीत होऊ शकते. मग ती कुस्तीचा खेळ असो की बैलगाड्या शर्यतीचा असो, त्याच्याबद्दल फार मोठं काही विशेष वाटण्याजोगं काही नसतं.
बरोबर आहे. हार जीत झाली तरी ती मान्य करण्याची माणसाची हे पाहिजे.
मान्य केली पाहिजे, मान्य केली पाहिजे.
हम्म. अजून काय मार्गदर्शन करशाल किंवा आता तुमच्या इकडे आता तुम्ही राजकारणात आहे.
नाही बघा, मी तर या खेळातला नाहीच आहे खरं पाहिलं तर.
हा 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 हा
माझ्या इथं फार मोठे दिग्गज मंडळी आहे सगळे यांचे, म्हणजे बैलगाडा शर्यतीतले सगळे दिग्गज मंडळी आहे, त्यांनी या शर्यतीसाठी खूप मोठं म्हणजे मेहनत घेतलेली आहे, कष्ट घेतलेले आहे. याचं कारण असं आहे, मधल्या काळामध्ये बैलगाडा शर्यती बंद पडली होती, तर त्याच्यामध्ये खूप मोठे मोठे नाव आहे की ज्या लोकांनी खूप मेहनत घेतली. त्याच्यात थोडेफार आमचे समाजकारण राजकारण करणाऱ्या लोकांचं पण आहे, जे आमदार खासदार त्यांनी पण संसदेत आवाज उठवला, कोणी कोर्टात गेलं, कोर्टात खूप मोठ्या प्रमाणात खर्च लागतो आपल्याला माहिती आहे. सगळ्या गोष्टी केल्या बैलगाड शौकीनांनी आणि मालकांनी, बैलगाडा मालकांनी याच्यामध्ये खूप मेहनत घेतली. त्या सगळ्याला तर माझ्या पण सॅल्यूट आहे माझा, त्यांना नमस्कार आहे. खरं पाहिलं तर त्या लोकांमुळेच पुन्हा आता बैलगाडा शर्यत चालू झाली, त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे.
आता हम्म, हम्म. भविष्यात छत्रपती संभाजीनगरला बैलगाडा शर्यत एखादी मोठं आयोजन नियोजन आम्हाला पाहायला भेटेल का काय?
आमचं दरवर्षीच असतं, माझा एक मेल वाढदिवस असतो, त्यानिमित्तानं दरवर्षीच आम्ही ठेवत असतो.
हा.
परंतु यावर्षी आमच्या इथे एक मोठा अपघात समृद्धी महामार्गावर झाला, त्याच्यामुळे तो ठेवला नाही.
हम्म, हम्म, हम्म.
परंतु माझ्या डोक्यामध्ये आहे एक आगळं वेगळं, जसं आता शेवटी संघटनेने त्याला मान्यता दिली पाहिजे. जसं IPL type जसं असतं ना, तसं बैलांचं सुद्धा एक जसं आपण क्रिकेटचा IPL असतं ना, हा, आणि खेळ सुद्धा IPL.
स्टेडियम टाईप.
कसं आहे, लखन हा गटात 3 वेळेस पळाला, परंतु 3 वेळेस पळाला तिथं समजा 500 बैल आले म्हणजे त्यांनी लखननी पूर्ण 500ला हरवले. तर माझ्या डोक्यामधली एक संकल्पना आहे की बाबा ज्या पद्धतीने IPL असतं, 2 जोड्या असतात, प्रत्येकासोबत ही जोडी खेळली पाहिजे, प्रत्येकासोबत खेळली पाहिजे आणि त्याच्यातून तो होईन. आता कसं आहे, एखाद्या इथं पळतो लगेच तो आपण इकडंच एक केसरी, सप्त हिंदी, हिंद केसरी, पंचम हिंद केसरी, द्वितीय, आता आमच्याला कधी 2 म्हणते कधी 1 म्हणते.
हिंद केसरी,
तर माझ्या हिशोबाने त्या लखानी तुम्ही आमच्या लखानी प्रत्येक बैलाला सोबत शर्यत केलेली नाही, प्रत्येक बैलाला हरवलं नाही. कधी कधी छोटा बैल लखनला पाडू शकतो. म्हणून अशा काही बैलाच्या जोड्या निवडल्या गेल्या पाहिजे आणि त्या जोड्यामध्ये प्रत्येक जोडी प्रत्येक जोडीसोबत खेळली पाहिजे आणि त्याच्यातून तो फायनल सेमी फायनल करीत करीत जाईल. जसं आपण वर्ल्ड कप कसं खेळतो, वर्ल्ड कपमध्ये सगळ्यासोबत खेळावं लागतं, नंतर फायनलला जावं लागतं. तसं जर बैलाच्या जोडीचं झालं तर तो मग बैल खऱ्या अर्थानं भारत केसरी म्हणा, महाराष्ट्र केसरी म्हणा, हिंद केसरी म्हणा, मग त्याला ते खरं नाव शोभल. कारण आता लखननी 3 फेरे केले म्हणजे त्या 3 फेऱ्यामध्ये जे 8-8 7-7 जोड्या आल्या त्याचं एकदम जबरदस्त संकल्पना ते आमच्याकडे संभाजीनगरला मी करू शकत, त्याच्यात मी स्वतः पुढाकार घेऊन करेल.
धन्यवाद दादा, चांगली माहिती दिली त्याबद्दल.